नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त झटपट असे मुलांना स्नॅक्स म्हणून देता येते देता येतील असे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे मी आज. खूप मस्त लागतात चवीला आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. तर इथं त्यासाठी मी दीड वाटी गूळ घेतला आणि पाणी न टाकता गूळ वितळवून घ्यायचा पूर्ण उकळी येईपर्यंत. आणि त्याच्या मोठ्या मोठ्या गाठी राहिलेल्या असतात ना थोड्या, त्या मोडत मोडत मिक्स करत करत गूळ वितळवून घ्यायचा, हलवत राहायचं त्याला. आणि त्यामध्येच आता मी एक चमचा मोठा तूप घातले, मिक्स करून घ्यायचं. आता छान उकळी आली, आपल्या गुळाचा पाक तयार झाला आहे, मस्त उकळला आहे, पूर्ण गूळ वितळून झाला आहे. तर लगेचच त्यामध्ये आता आपण पाच वाटी चुरमुरे घालून घ्यायचे. दीड वाटी गूळ आणि पाच वाटी चुरमुरे, प्रमाण परफेक्ट होतं. तर खूप झटपट आणि मस्त तयार होतात लाडू. मुलांना डब्यामध्ये स्नॅक्स म्हणून पण देऊ शकता तुम्ही. चहाच्या वेळेस पाच वाजता खाण्यासाठी, सायंकाळच्या वेळेस खाण्यासाठी खूप मस्त लाडू आहेत. तर खूप झटपट बनवून तयार होतात. मिक्स करायचं व्यवस्थित. इथून पुढची प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची. पटपट मिक्स करून घ्यायचे चुरमुरे सगळे आणि लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आणि हे लाडू आहेत ना, गरम असतानाच वळले जातात, थंड झाल्यानंतर लाडू वळले जात नाहीत, त्यामुळे लगेचच वळून घ्यायचे. चटके बसतात ना, त्याच्यामुळे आपण काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर लाडू वळून घ्यायचे. म्हणजे झटपट बनवून पण तयार होतात आणि गरमही लागत नाही हाताला, चटकेही कमी बसतील पाण्याचा हात घेतल्यामुळे. तर असेच लाडू वळून घ्यायचे. तर मस्त तयार झालेत आपले लाडू. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.